नमस्कार, मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी सिम्पल कुकिंगमधून. आज आता आपण साधी फक्त भजी करणार आहोत. तर कांदा बटाटा आणि त्याच्यामध्ये मी ब्रेड घातला आहे. थोड्या वेगळ्या स्टाईलची भजी आहेत, छान दिसतात, फक्त दिसायला छान आहे, बाकी चव सगळी सारखीच आहे त्या भज्यांची, त्यात मी काही नवीन केलेलं नाही आहे. तर चला आपण आज ही भजी बघूया. पावसाळा जवळ येतोय, मग काहीतरी चटकमटक खायला हवं असतं, म्हणून मग आता तुम्ही बघा. स्वयंपाकघरात जाऊया. तर स्वयंपाकघरात आल्यानंतर आता मी तुम्हाला सांगते मी काय काय घेतलेलं आहे. भज्यांसाठी लागतोय कांदा. कांदा मी इतका बारीक चिरून घेतलाय मशीनमधून. बटाटे मी किसून घेतले आणि त्यामध्ये बेसनाबरोबरच मी हे कॉर्नफ्लॉवरचं पीठ घेतलं आहे थोडंसं भजी कुरकुरीत होण्यासाठी. त्यानंतर हे तीळ आणि थोडासा ओवा, बस कोथिंबीर. आता आधी मी हे बॅटर करून घेते. यामध्ये थोडासा हा बटाट्याचा किस घालते आहे. त्यानंतर हे थोडंसं कांदा घालते याच्यामध्ये, थोडंसं हे बेसन आणि थोडंसं हे कॉर्नफ्लोअर. आता तुमच्याकडे तांदूळाचं पीठ असतं, कॉर्नफ्लोअर नको असेल तर तुम्ही तांदूळाचं पीठ टाका. हे तांदूळाचं पीठ मी यामध्ये घातलंय. आता मी तेलाच्या खाली गॅस लावून देते. थोडासा ओवा, थोडेसे तीळ, थोडी कोथिंबीर, आता थोडंसं मीठ, अगदी थोडं, आणि हळद. म्हणजे मी चवीनुसारच मीठ घातलंय, पण माझं मीठ खूप खारट आहे. हळद अगदी अशी चिमूटभर चिमूटभर त्यामध्ये हिंग घालायचा आणि लाल तिखट, हे लाल तिखट. तर आता हे सगळं बॅटर मी कालवून घेते. थोडंसं घट्टसरच हवं, हे पातळ करायचं नाही, कारण आपल्याला मी हे ब्रेडचे तुकडे घेतलेले आहेत. या ब्रेडच्या तुकड्याला हे बॅटर लावून मग हे तळायचे. बरं, हे ब्रेडचे तुकडे काही याच्यात बुडवता येत नाही, म्हणून आपण हे असं प्रकार करणार आहोत. तर याला असं घट्टच भिजवून घेतलं आहे बघा.
म्हणजे नेहमी भज्यांसाठी आपण जे पीठ भिजवतो तसं नाही भिजवलं आहे, थोडंसं ओलसर. आता हे थोडे कुरकुरीत होण्यासाठी एकच फक्त मी युक्ती केली आहे. हे थोडासा हा जो सोडा आहे हा सोडा मी याच्यावर टाकला आहे आणि आता तेल गरम होण्याची वाट पाहते. मग हे गरम गरम तेल मी सोड्यावर टाकणार आहे आणि मग हे सगळं हाताने असं फेटून घेणार आहे. थोडं तेल गरम होऊ देते आणि मगच याच्यामध्ये टाकते. हां, सोडा फसफसला आपला, म्हणजे तेल चांगलं गरम झालं आहे. आता याच चमच्याने मी हे मिसळून घेते, कारण गरम तेलात हात घालू नाही शकत म्हणून बस. आणि काही नाही, आपल्याला फक्त हे असं घ्यायचा एक ब्रेडचा पीस, त्याच्यावर हे लावायचं आहे. थोडंसं सोनारी काम, नेहमी कशी पटापटा भजी भिजवून आपण हे करतो आणि खालून पडतं म्हणून या दुसऱ्याही हाताचा आपल्याला वापर करावा लागतोय, बाकी काही नाही. तर भज्या आपण त्या ब्रेडमध्ये बटाट्याची भाजी भरून वगैरे ते BreadPakode करतो, त्याच्याऐवजी हे कढई जरा अशी उथळ घ्यायची म्हणजे आपल्या हातावर उठणार नाही काही, एवढी फक्त काळजी घ्यायची. हे जास्त पटपट सगळे नाही टाकता येत, कारण हे जे वरचं बॅटर आहे हे जरा मग निघायला नको म्हणून असं त्याच्यावर गरम तेल टाकलं की साधारणपणे ते चिकटतं ब्रेडला. आता आपले ब्रेडला दोन्ही बाजूनी ते बॅटर लागलेलं आहे. म्हणजे आपण ब्रेडमध्ये बटाट्याची भाजी करतो, तर आज आपण <laughs> काय केलं आहे, उलटं केलं आहे, ते ब्रेडच्या वरतीच आपण हे घालतो. आणि हा घातल्यानंतर त्याच्यामध्ये हा आपण जसं बटाटा हा भजा सोडल्यानंतर लागलीच झारा घेऊन फक्त ह्या वरच्या भागावर तेल टाकायचं, म्हणजे ते निघणार नाही. आपला हा आता झालेला आहे, हा मी काढून घेते, हा पलटवते. बघा आता हे सगळं चिकटलं आहे त्यामुळे पलटवलं.
आता परत एक स्लाइस घेतला, त्याच्यावर हातानेच हे लावलं पीठ, हा दुसरा स्लाइस घेतला आणि हा मी याच्यात सोडला. तेल कमी घ्यायचं म्हणजे उडत नाही. आणि हा स्लाइस असा होतात पटपट, काही वेळ नाही लागत, आपल्याला सवय असते, फक्त ही काळजी घ्यावी लागते. आणि ते बॅटर निघू नये म्हणून ती काळजी, बॅटर चिटकू नये कढईला म्हणून ती काळजी. अजून एक मी घालून दाखवते तुम्हाला. छान लागतात, नेहमी जसे आपले कांदे बटाट्याचे भजे आहेत तसेच लागतात. थोडं ब्रेड याच्यात असतं, काहीतरी वेगळी चव लागते, बाकी काही नाही. काय होतं, नेहमी नेहमीच आपण सारखं तेच करतो. भजी कर म्हटल्यानंतर लागलीच कांदा चिरून त्याच्यामध्ये सगळं मीठ तिखट टाकून पाणी सुटायची वाट पाहायची, तेवढं बेसन भिजवायचं आणि भराभरा ती कांदा भजी करायची. मग आता उद्या रविवार आहे, काहीतरी नवीन करायचं म्हणून मग आता आपण हा प्रकार केलेला आहे. तर ब्रेड, बटाटा आणि कांदा असं वापरलं. एखाद दिवशी काहीतरी असं चटकमटक जड खायला काहीच हरकत नाही. बरं, ही काय होतं, 2-4 भजी खाल्ले की पोट भरून जातं, पुन्हा काही भजी खायची म्हणजे आपण एक ब्रेडचा स्लाईस तरी खातोच. 4 जरी खाल्ली, कोणी 8 खाल्ली तर 2 ब्रेडचे स्लाईस, पण बाकी तर भाज्याच. आता मी फक्त कांदा बटाटा घातला आहे, तुम्हाला पाहिजे तर गाजर किसून घाला, बरोबर. तर बघा आता आपली भजी तयार झालेली आहे. अजून एक भजं टाकते फक्त, मग काढून घेऊ. मी 2 बटाटे घेतले होते आणि 2च कांदे घेतले होते, जास्त काही घेतलेलं नाही आहे. आणि त्याचं एवढं झालं आहे सगळं. वेगळा प्रकार भज्यांचा, बाकी काही नाही. तर आपली भजी आता तयार झाली आहेत, आपण आता सजवूया.
तुम्हाला पाहिजे तर याच्यामध्ये फ्लावर किसून तुम्ही घालू शकता, म्हणजे वेगवेगळ्या भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. असं काही नाही की मी कांदे बटाटे घातले म्हणून तुम्ही, हां बटाटे घातले, बटाटे आपण किसून घेतोय तर पहा बटाट्याचा किस किती सुंदर दिसतोय. एखादी वस्तू सुंदर दिसली आणि बरं त्याची चव तर तीच राहणार आहे, तर ती सुंदर दिसली तरी ती खावीशी वाटते. तर आता आपण ही भजी सजवूया. मी त्याच्यासाठी ही कैरीची चटणी केलेली आहे. तर कैरीचे तुकडे, हिरवी मिरची, पुदिना, कोथिंबीर, जिरं, काळं मीठ, साधं मीठ आणि साखर. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही चटणी देणार आहे. तर आता कैरी मिळते आहे तेव्हा बघा तुम्ही. आता हे बघा आपली भजी तयार झाली. आज उद्याचा सकाळचा नाश्ता रविवारचा तयार झाला. जवळून दाखवते. खावीशी वाटतील अशी सुगंधी ॲरोमायुक्त अशी भजी, छानपैकी त्याचा वास सुटलेला आहे. धन्यवाद तुम्ही माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल. मी नेहमीच असं काही काही फूड दाखवत असते, डाएट फूड. मग कधी कधी कंटाळा पण येतो, असं पण खायला पाहिजे काहीतरी. कधी कधी हेवी फूड थाळी वगैरे मी दाखवतच असते. पण आता आज मी ठरवलं की आता पावसाळा जवळ येतो आहे व भजी खावीशी वाटतात. बरं, हा ब्रेड काही मी म्हणजे खूपच ताजा नाही घेतला आहे, परवा वगैरे आणलेला ब्रेड आहे हा. तर मग या ब्रेडचा उपयोग मी असा केला. बघा, तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर मला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कॉमेंट जरूर जरूर करा. दिसायलाच ही भजी खूप सुंदर दिसतात, मग आता ही खावीशी तर वाटणारच आहे. धन्यवाद तुम्ही माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल.